नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. दिनांक 12 एप्रिलपर्यंत हवामान अंदाज, हवामान खात्याचा हवामान अंदाज पाहूया. तत्पूर्वी नवीन असाल तर या चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा. सध्या उद्याच्या परिस्थिती पाहता उद्या साधारणतः ढगाळ हवामान परत दाखवत आहे थोडं थोडं, पण तापमान वाढसुद्धा दाखवत आहे. इकडे कर्नाटकच्या दक्षिण दिशेला थोडासा पावसाचा अंदाज दाखवतो आहे. कर्नाटकच्या महाराष्ट्राच्या दक्षिण दिशेला म्हणजे विदर्भ मराठवाड्याच्या कोपऱ्यात कर्नाटकामध्ये थोडंसे पावसाचं वातावरण दाखवत आहे. तिथून थोडं थोडं खाली येलो अलर्ट आहे, म्हणजे पावसाचा गडगडाटी <clears throat> वातावरण तयार होताना दिसत आहे. आणि साधारण हे पाहायला गेलं तर पावसाची परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये तर काही नाही आहे, फक्त कोरडं वातावरण दिसतंय, उष्ण वातावरण. विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचं काही वातावरण दिसत नाही. उर्वरित भागातून ढगाळ हवामान दिसतंय, पण इकडं तापमानाचा विचार करायला गेला तर तापमान उद्या बऱ्यापैकी चांगलं आहे. म्हणजे चांगलं म्हणजे उद्या 7 तारीख, 7 तारखेचं तापमान पाहायला गेलं तर हाय प्लस येलो म्हणजे दाखवते. ह्याचा अर्थ उत्तर भागातून उत्तर भारतातसुद्धा तापमान वाढ झालेल्या दिसून येते. रेड म्हणजे जवळजवळ 42च्या प्लस तापमान असले की रेड आहे. त्यामुळं रेड फक्त गुजरातच्या पश्चिम भागाला कच्छ साईडला दिसून येत आहे. आणि पावसाचा विचार करायला गेला तर पावसात महाराष्ट्रात तेवढं काय पावसाचं 7 तारखेला वातावरण दिसत नाही. <clears throat> महाराष्ट्राच्या पूर्व ईशान्य बाजूने पावसाचा जोर म्हणजे साधारण स्थानिक वातावरण बनून पावसाचा जोर दिसतोय. महाराष्ट्रात ढगाळ हवामान दाखवत आहे. कर्नाटक भागातून सर्वच ह्याच्यात गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता हवामान अंदाज देत आहे. 8 तारखेचं पाहायला गेलं तर 8 तारखेला महाराष्ट्रात राज्यामध्ये सर्वच भागात थोडंसं ढगाळ हवामान राहणार आहे असं सांगतं आहे, दाखवत आहे. परत तापमानाचा विचार करायला गेलं तर तापमान मात्र येलो अलर्ट आहे म्हटल्यावर बऱ्यापैकी 40च्या आसपास तापमान सर्वत्र राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ढगाळ हवामान राहणार आहे. विदर्भात पावसाची शक्यता दाखवत आहे. 8 तारखेला विदर्भात पावसाची शक्यता दाखवत आहे. 9 तारखेचा पाहायला गेलं तर ढगाळ हवामान इकडे सर्वत्रच साधारण कमी अधिक प्रमाणात ढगाळ हवामान राहणार आहे.
आणि तिथून सरळ पाहायला गेलं तर आणि परत आसामच्या साईडलासुद्धा म्हणजे आपल्या पूर्व भागाला महाराष्ट्राच्या ढगाळ हवामान जास्त आहे. आणि विदर्भ पट्ट्यात 9 तारखेलासुद्धा पावसाची शक्यता दाखवत आहे. तापमान मात्र जास्त दाखवत आहे. 9 तारखेला दाखवत आहे. 10 तारखेचं पाहायला गेलं तर 10 तारखेला ढगाळ हवामान राहणार, पण तेवढं कमी व 9 तारखेच्यापेक्षा थोडंसं कमी दाखवत आहे. पावसाची शक्यता काही नाही, पण तापमान वाढ महाराष्ट्राच्या विदर्भ साईडला दाखवत आहे. एकंदरीत पाहता आता हे झालं 9 तारखेचं. 10 तारखेचं पाहायला गेलं तर 10 तारखेलासुद्धा महाराष्ट्रात काही अंशी ढगाळ हवामान राहणार आहे. आणि इकडे उत्तर भारतामध्ये, मध्य ते उत्तर भारतामध्ये उष्णतेची लाट आल्यासारखी त्याची परिस्थिती राहणार, कोरडं हवामान तिथं राहणार आहे. त्यामुळे तिकडून उष्णतेची लाट परत एकदा येईल अशी शंका वाटते. आणि ते पूर्व बाजूलासुद्धा ढगाळ हवामान जास्त राहणार आहे. पावसाची अगर कुठलाच शक्यता कुठंच भारतामध्ये दिसत नाही आहे. 9 तारखेच्या आसपास काय दिसत नाही, दाखवत नाही. आणि म्हणजे 11 तारखेचा आहे, 11 तारखेला काय दाखवत नाही आहे. तिथून 12 तारखेचं पाहूया काय आहे. 12 तारखेलासुद्धा कोणतीच परिस्थिती नाही, पावसाची परिस्थिती नाही, काहीच नाही. म्हणजे संपूर्णतः कोरडं वातावरण दिसत आहे 12 तारखेला. म्हणजे एकंदरीत 8, 9, 10 या दरम्यानच थोडंसं पावसाची शक्यता वाटते. आणि विदर्भातून किंवा मध्य प्रदेशातून उष्णतेची लाट साधारण 40 ते 42 सेल्सिअस तापमान आपल्या महाराष्ट्रात राहणार आहे असं दिसून येत आहे. साधारण मध्य प्रदेश, राजस्थान ह्या भागातून तापमान वाढ आहे. आणि पूर्व भारतात पाहायला गेलं तापमान थोडंसं कमीच आहे. जास्त तापमान वाढ फक्त आपल्या हे गुजरात साईडला आहे. ढगाळ हवामान, थोडंसं ढगाळ हवामान राहणार आहे.